नमस्कार, मी मंजिरी चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी पोलीस ठाणे व हुपरी नगर परिषदेच्या नियोजनात सार्वजनिक गणेश मूर्तींचे विसर्जन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील कालवा या ठिकाणी हुपरी, रेंदाळ व यळगुड या परिसरातील दोनशेहून अधिक गणपतींचे विसर्जन करण्यात आले. लाडक्या सुखकर्ता विघ्नहर्ता गणेशाची आराधना करीत गेले दहा दिवस साजरा होणाऱ्या या मंगलमय पर्वाची सांगता आज अनंत चतुर्थीला करण्यात आली. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला अशा घोषणा देत आकर्षक रोषणाई करत डॉल्बीच्या दणदणाटात, बँजोच्या गजरात, फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालांची उधळण करत दोनशेहून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी प्रशासनाचे पालन करत लाडक्या बाप्पाला निरोप दिला. यावेळी अनेक मंडळांनी डीजेच्या कर्णकर्कश आवाजापेक्षा पारंपरिक वाद्यांना म्हणजेच लेझिम, ढोल, टाळ पथकांना पसंती दिली. तरुणाईचा उत्साह तर ओसंडून वाहत होता. हुपरी नगर परिषदेकडून क्रेन, पिण्याचे पाणी, लाईफ जॅकेटची सोय करण्यात आली होती. निर्माल्य विसर्जनासाठी ठिकठिकाणी निर्मल कलश ठेवण्यात आले होते. तसेच स्वागत कक्ष बांधण्यात आले होते. प्रत्येक गणेशोत्सव मंडळांना श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलिसांनी शिस्त व चोख बंदोबस्त ठेवल्याने गणेश भक्तांकडून पोलिसांचे आभार मानण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी अजय नरळे, पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे, पोलीस उपनिरीक्षक Prasad Kolpe, police head constable Eknath Bhangare, Prashant Taral, लेखा समुदाय आरोग्य अधिकारी फारुख पठाण, विशाल जगताप, सचिन कांबळे, तलाठी एस पी जाधव, लेखापाल रोहित कुमार कनवाडे, प्रसाद पाटील, क्षितिज देसाई, ज्योती पाटील, श्रद्धा गायकवाड, निखिल चव्हाण, तेजस जाधव, प्रदीप देसाई, गणेश गाडेकर, सागर येवारे, रामचंद्र मुधाळे, मिरासो शिंगे, उदय कांबळे, मंगेश कांबळे, राहुल कांबळे व नगरपरिषद कर्मचारी आदींचे सहकार्य लाभले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.